लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, कोकणपट्ट्यात जोरदार पाऊस कोसळून पूरपरिस्थिती निर्माण झालेली असताना मात्र पावसाचं माहेरघर असलेल्या इगतपुरी तसंच नाशिक जिल्ह्याकडे यंदाच्या वर्षी पावसानं काहीशी पाठ फिरवली आहे. नाशिक शहरात संततधार पाऊस जरी बरसत असला तरी अद्यापही शहराला मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, पेठ, सुरगाणा, निफाड आदी भागात पावसाचं प्रमाण जास्त असतं. मात्र या भागात देखील यंदाच्या वर्षी पाऊस काहीसा रुसला असल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान संततधार पावसामुळे नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पासष्ट टक्के भरलेले आहे. मात्र अद्यापही जिल्ह्यातील धरणातील एकूण पाणीसाठा हा केवळ चाळीस टक्क्यांवरच आहे. तर भावली धरण हे शंभर टक्के पूर्णपणे भरलेले असून दारणा धरणाची पाणी पातळी पंच्याऐंशी टक्क्यांवर जाऊन पोहोचलेली आहे. या धरणातून गोदावरी नदीपात्रात विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. मात्र जिल्ह्यातील गिरणा धरणामध्ये केवळ पंधरा टक्केच पाणीसाठा असून अनेक धरण अद्यापही कोरडी ठाकच आहे. तर एकीकडे जुलै महिना संपत आलेला असताना देखील मनमाड शहराला पंधरा ते वीस दिवसांनी पाणीपुरवठा करण्याची नामुष्की प्रशासनावर ओढावली आहे. तर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, नांदगाव, मनमाड या ठिकाणी अद्यापही पाण्याच्या टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. दरम्यान नाशिक शहरासह नाशिक जिल्ह्यावर संततधार पावसानं काहीशी कृपादृष्टी जरी केली असली तरी अद्यापही शहराला दमदार मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. तसेच पुढील दोन महिन्याच्या पावसावर संपूर्ण वर्षभराच्या पाण्याची भिस्त असणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.